नमस्कार शेतकरी मित्रांनो मी अशोक तोडकर तोडकर हवामान हो अंदाज आज आपण राज्यातील जो बिग अवकाळी पावसाचा जो आपण संकेत देत आहोत आणि याची मजल कुठपर्यंत आहे आणि कुठ कुठपर्यंत हा पाऊस पडणार आहे याची तीव्रता याचा जोर गारपीट असेल किंवा अवकाळी असेल हे कुठपर्यंत राहू शकतं ही सगळी माहिती आपण आज तुम्हाला मॉडेलच्या नकाशानुसार दाखवणार आहोत त्यामुळे हा व्हिडीओ शेवटपर्यंत पाहायचा आहे ज्यांना कोणाला सविस्तर माहिती पाहिजे असेल त्यांनी उद्याच्या लाईव्ह भेट द्यायची आहे मित्रांनो हा व्हिडिओ मध्ये माहिती उपयुक्त मिळाल्यास हा व्हिडिओ शेअर सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत करायचा आहे कारण की ज्या भागामध्ये वातावरण बिघडलेलं तुम्हाला मॉडेल दाखवते त्या भागातल्या शेतकऱ्यांना ही माहिती शेअर करायची आहे आणि मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमचा काय कमेंट येतील त्या कमेंट आपण शेअर कमेंट बॉक्स मध्ये मला तुम्ही द्यायचे आहे त्याचे की मित्रांनो हा व्हिडिओ शेअर तर चला मित्रांनो आपण आता ग्राफिकच्या माध्यमातून हा येणारा पाऊस हा बघणार आहोत आणि विशेष म्हणजे नकाशामुळे काय होईल तुम्हाला मला प्रत्येक वेळेस तुमच्या तालुक्यांची माहिती द्यायची गरज पडणार नाही ठीक आहे तर आपण पाहूयात आता सध्या पूर्ण संपूर्ण भारताचा नकाशा आपण ह्या माध्यमातून पाहत आहोत आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता बंगालच्या उपसागरामध्ये मा मार्क करून दाखवू तुम्हाला मी एक लो प्रेशर दिनांक दहा तारखेला सकाळीच पूर्णपणे क्रिएटिव्हिटी होत आहे आणि त्याची दिशा ही आहे महाराष्ट्राकडे तर काही इकडे एम टीकडे पण ते जाताना आपल्याला स्पष्ट दिसेल मी हळूहळू तुम्हाला संपूर्ण नकाशा दाखवण्याचा प्रयत्न करतो पण त्या अगोदर आपण महाराष्ट्राचा नकाशा ओपन करूयात ठीक आहे तर हा चला आहे महाराष्ट्राचा ना कशा आणि दहा तारखेला संध्याकाळच्या वेळेला जो पाऊस येणार आहे दुपारनंतर जो पाऊस महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे त्याची टायमिंग आहे संध्याकाळचे साडेसात किंवा त्यानंतर तर तुम्ही आता पाहू शकता आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये संध्याकाळी साडेसातच्या नंतर हे जे ग्रीन सिग्नल तुम्हाला दिसत आहे हे आणखीन झुम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो हा जो आहे अकोला जिल्हा हा अमरावती हा नांदेड जिल्हा आणि किनवट परिसर तर ह्या परिसरामध्ये हा पूर्ण राऊंड त्याने जवळपास साडेसात किंवा आठच्या सुमारा मध्ये घेतोय आणि विशेष म्हणजे हा राऊंड कव्हर केल्याच्या नंतर त्याची वाटचाल साडेसातच्या नंतर किती वाजता कुठे जाणार आहे हे देखील आपण पाहणार आहोत तर पूर्ण कव्हर होईपर्यंत त्याला रातचे सकाळचे आठ देखील वाजू शकतात म्हणजे अकरा तारखेला सकाळी हा पाऊस हा जवळपास इकडे चिवनधारापासून तर पर्यंत आणि नांदेड पासून ते एक म्हणजे बराचसा भाग तो कव्हर करतो याच्यामध्ये चंद्रपूर आलाय गोंदिया आलाय भंडारा आलाय यवतमाळ देखील आलाय आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये हिंगणघाट वगैरे भाग जरी नावं तुम्हाला दिसत नसली ते सुद्धा याच्यामध्ये ये येत आहेत तर आता गारपीटीची जी शक्यता आहे गारवी पडण्याची जी शक्यता वर्तवण्यात येत आहे ते कुठे कुठे पडू शकते तुम्हाला मी मॉडेलच्या आधारे दाखवण्याचा प्रयत्न करतो तर मित्रांनो हे जे मार्किंग करून दाखवतो मी तुम्हाला जो नागपूरचा हा जो भाग आहे गोंदिया आणि भंडाऱ्याच्या आसपासचा जो भाग आहे आणि चंद्रपूर आणि यवतमाळच्या जो परिसरातला भाग आहे इथे नकळत हलक्या बोरासारख्या किंवा आपल्या हरभऱ्यासारख्या एवढ्या किंचित गारवी पडतील मोठ्या काही गारपीटीचा इशारा मी वैयक्तिक देत नाही त्यामुळे काही घाबरायचं सुद्धा कारण नाहीये मित्रांनो हे वातावरण आता अकरा तारखेचे नऊ वाजले आहे त्याच्यामध्ये तर ह्या अकरा तारखेला नऊ वाजता ही कंडिशन सुद्धा आणखी वाढू शकते म्हणजे दहा तारखेपेक्षा अकरा तारखेला सकाळपासूनच वातावरण थोडंफार बिघडलेलं असेल आणि ह्या भागामध्ये हा काळामध्ये पाऊस असणार आहे तर आता दहा आणि अकराला बाराला जो इकडे आपण भाग सांगतोय की खानदेशाने निश्चिंत राहायचे दक्षिण महाराष्ट्राने निश्चिंत राहायचे आणि पश्चिम महाराष्ट्राने निश्चिंत राहायचे त्यात मध्य महाराष्ट्राला सुद्धा टेन्शन नाही आहे ज्यामध्ये आपण छत्रपती संभाजीनगर सांगू शकतो तसेच बीड जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा कोल्हापूर असेल कोकण किनारपट्टी असेल तर वर्वरित महाराष्ट्रामध्ये किंचित ढगाळ राहील पण लातूर जिल्ह्याच्या मी कालच्या लाईव्ह मध्ये पण सांगितलं आहे सोलापूरच्या सा दरी सॉरी तरवाच्या द्या आठ दिवसापासून ते सांगतो की लातूर जिल्ह्यामध्ये लातूरपासून वरच्या भागामध्ये पाऊस हा नाही पण लातूरच्या सावंतवाडी असेल उद्धीर परिसर असेल किंवा चाकूर वगैरे परिसर असेल या परिसरामध्ये हलक्या पर सरी कोसळण्याची शक्यता दाट आहे परभणी वगैरे भागात देखील हलक्या ते मध्यम सरी कोसळतील आणि हे वातावरण इकडे सरकत सरकत आता तुम्ही बघू शकता याचा राऊंड संपत चाललाय आणि हे वातावरण इकडे छत्तीसगड झारखंड मार्गेतील सरकार आहे मग गोंदियात गोंदियामध्ये तो बारा तारखेला सुद्धा मध्यरात्री पराक्रम दाखवू शकतो तर अशा पद्धतीचा आजचा मॉडेलचं चित्रीकरण होतं यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये हलक्या सरी तो मी कालच्या लईमध्ये आहे आता फक्त नकाशा मग तुम्हाला जे दिसतंय जिथे तिथे राऊंड केला होता त्या त्या ठिकाणी हा पाऊस आहे आणि मित्रांनो हा पाऊस उघडल्याच्या नंतर शेवटच्या आठवड्यात देखील काही ठिकाणी हलक्या सरी कोसळू शकतात ते देखील वातावरण आपण सांगण्याचा प्रयत्न करू हे आहे तेरा तारखेचं वातावरण पूर्णपणे महाराष्ट्रातील केरळ प्लेअर होऊन जाईल पण तेरा चौदाला क्लिअर म्हणजे पावसाच्या बाबतीत होईल पण ढगाळ वातावरण मात्र देखील चौदा पंधरा सोळा पर्यंत कायम असणार आहे तर मित्रांनो आजचा हा शॉर्ट व्हिडिओ नकाशासह तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला होता यामध्ये पश्चिम महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्र आणि खानदेश मधल्या शेतकऱ्यांनी निश्चिंत राहायचे विदर्भातल्या पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना थोडंफार अडचण आहे धोका आहे गारपीट वगैरे काही नाही आहे फक्त हलक्या बोरावासारख्या गाडी पडतील पूर्वी महाराष्ट्रात मात्र वातावरण कोरडं कोरडं म्हणण्यापेक्षा गरमीचं आणि ढगाळ वातावरण